आणि आता बातमी शिर्डीमधून. Shirdi हत्याकांड प्रकरणी पोलीस निरीक्षकाची उचलबांगडी करण्यात आली आहे. हत्याकांडातील एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. निरीक्षकावर कारवाई करण्याची सुजय विखे पाटील यांनी मागणी केली आहे. Shirdi दुहेरी हत्याकांड प्रकरणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची उचलबांगडी करण्यात आली. दुहेरी हत्याकांड प्रकरणाच्या घटनेकडे पोलीस निरीक्षक कुंभार यांनी कानाडोळा केल्याचा आरोप जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी तसंच सुजय विखे पाटील यांनी केला होता. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे शिर्डीचे प्रतिनिधी जयेश सावंत आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. जयेश, दुहेरी हत्याकांडानं Shirdi हादरलं हे आपण 2 दिवसांपूर्वी बघितलं. त्यानंतर अशा पद्धतीची ज्यावेळेला घटना घडते त्यावेळेला पोलिसांकडून तत्पर कारवाईची अपेक्षा होती, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी दिरंगाई केल्याचा एक आरोप सातत्यानं होतोय. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच Shirdi पुन्हा एकदा दुहेरी हत्याकांडाने हादरल्यानंतर साई भक्तांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
जी,
आणि ह्या हत्याकांडाने जे घडलं ती हत्या जी झाली ती Shirdi साईबाबा संस्थांच्या सुरक्षा रक्षकांवर झाली. नेमकी हत्यामागे कारण काय हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र या घटनेमुळे या घटनेची माहिती ज्यावेळेस पोलिसांना दिली गेली त्या पोलिसांकडून अपघात झाला असल्या संदर्भात माहिती जी आहे ती समोर आली, म्हणजे माहिती देण्यात आली. आणि त्यानंतर सुजय विखे, माजी खासदार सुजय विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील यांनी तात्काळ या प्रकरणात लक्ष घातलं आणि वरिष्ठ अधिकारी.
पण जयेश, अशा पद्धतीनं पोलिसांनी वागण्यापाठीमागचं कारण काही लक्षात येतंय का, की या संपूर्ण प्रकरणामध्ये कोणी इन्व्हॉल्ड आहे किंवा का अशा पद्धतीनं पोलीस विभाग का काम करतोय?
नाही, नक्कीच यापूर्वी सुजय विखे पाटलांचे एक वक्तव्य जे आहे की शिर्डीमध्ये भिकाऱ्यांची संख्या जास्ती झालेली आहे आणि गुन्हेगारीला कुठेतरी खत पाणी मिळतंय अशा संदर्भातील एक वक्तव्य झालं होतं.
जी
त्याच्यावर फार मोठा वादंग हा राज्यभरात निर्माण झाला होता.
जी
मात्र याच घटनेचा पुन्हा म्हणजे त्या वाक्याचा पुन्हा दुर्जोरा यावेळेस पुन्हा सुजय विखे पाटलांनी दिला की ह्या घटनेमागे जे आहे की ही वाढलेली गुन्हेगारी आहे. शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात मटके, जुगार अड्डे यासह विविध असे अवैध व्यवसाय सुरू आहेत आणि पोलिसांचा जिथे कुठे वचक हवा जो पाहिजे आहे तो Shirdi सारख्या देवस्थानाच्या ठिकाणी न राहिल्यामुळे या घटना घडतायत.
जी जी
बाहेरचे लोक इथे येऊन प्रस्थापित होत आहेत आणि ते गुन्हेगारीला कुठेतरी ही देत आहेत, खत पाणी घातले जात आहे.
जी
आणि आणखी एक महत्वाची बातमी आता हातात येते आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये या दुहेरी हत्याकांडामधला दुसरा आरोपी जो आहे तो पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
जी बर
आता काही क्षणापूर्वी ची माहिती आहे की आपल्या पोलिसांनी या आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. त्यात राजू उर्फ शक्या माळी म्हणून या आरोपीचं नाव आहे आणि आता जी माहिती पोलिसांकडून हाती येत आहे ते त्यामध्ये दारूच्या नशेमध्ये या आरोपींनी हे खून केल्याची माहिती आता हाती येत आहे.
जी, धन्यवाद जयेश आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.